हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Scavenger. स्कॅव्हेंजरचा मराठीत अर्थ सफाई कामगार, झाडूवाला, रस्ते साफ करणारा, कुजराच्या मांसावर उपजीविका करणारा पक्षी किंवा प्राणी होत आहे. स्कॅव्हेंजरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is working as a scavenger. दुसरा वाक्य आहे, Crows and vultures are scavenger birds. तिसरा वाक्य आहे, He is just fit for a job as a scavenger. चौथा वाक्य आहे, We had a scavenger hunt at the party. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.